नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. लहान मुलांचे वजन वाढण्यासाठी फक्त दहा मिनिटात आज आपण पौष्टिक लाडू बनवू. बघू शकता, लाडू मऊसूत आणि सुरेख दिसत आहेत. चला कसे बनवायचे ते आपण बघूया. अगदी सोप्या पद्धतीत आज आपण कमी वेळेत लाडू बनवू. कढईमध्ये सुक्या खोबऱ्याचा खीस घेऊ. खीस एकसारखं छान मिक्स करत स्लो गॅसवर तांबूस कलर येईपर्यंत परतून घेऊ. या पद्धतीने जर लाडू बनवले तर लहान मुलं फार आवडीने खातात आणि कमीत कमी वेळेमध्ये लाडू बनवून तयार होतात. बघू शकता, याचा कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता आपण सुकं खोबरं एका ताटामध्ये काढून घेऊ. हे बघा, आता आपण कढईमध्ये थोडंसं साजूक तूप घेऊ. तुपामध्ये काजू, बदाम आणि पिस्ता एकसारखं छान मिक्स करत काजू बदाम दोन मिनटं आपण भाजून घेऊ. हे बघा, दोन मिनटं झालेली आहेत. गॅस बंद करू आणि काजू बदाम थंड करून घेऊ. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खजूर, खजूरमधल्या बिया बाजूला काढून घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी मनुके आणि अर्धी वाटी गूळ. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. भाजून घेतलेले काजू, बदाम, पिस्ता थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरला हे सगळं साहित्य बारीक वाटून घेऊ. जास्तही बारीक वाटायचं नाही. हे बघा, या पद्धतीने झालं पाहिजे, मस्तच. आता आपण ना सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्या सुक्या खोबऱ्यामध्ये हे आपण तयार वाटण मिक्स करून घेऊ. हे बघा, आता आपण याच्यामध्ये खरबुजाच्या बिया घेऊ थोड्याशा आणि इलायची पावडर. आता आपण हे सर्व साहित्य छान मिक्स करून घेऊ. हे बघा, मस्तच छान मिक्स झालेलं आहे. चला आता आपण लाडू बांधून घेऊ. अगदी सोप्या पद्धतीत आपले लाडू बनवून तयार होतात आणि ते पण फक्त दहा मिनिटात. तुम्ही बघू शकता, एकाच हाताने तुम्ही लाडू बांधून घेऊ शकता. एवढं छान आपलं मिश्रण झालेलं आहे. हे बघा, मस्तच. तुमच्या घरी जर लहान मुलं असतील तर तुम्ही या पद्धतीने लाडू बनवून ठेवा आणि रोज सकाळी लहान मुलांना एक लाडू खाऊ घाला. लवकरात लवकर तुमच्या मुलाचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही. नक्कीच वजन वाढेल. या प्रकारचे लाडू एकदा तरी बनवून बघा. मोठेसुद्धा खाऊ शकतात. अप्रतिम चवीला हे लाडू लागतात. लहान मुलं फार आवडीने खातात. एकदम मऊसूत सुरेख पौष्टिक लाडू बनवून तयार झालेले आहेत.
जर मंडळी तुम्हाला ही रेसिपी आवडली तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. लहान मुलांचे वजन वाढण्यासाठी पौष्टिक लाडू बनवून तयार झालेले आहेत, ते पण फक्त दहा मिनिटात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.